वर्षामध्ये जी काही ताकद तयार झाली मित्रांनो, ही सहजासहजी ताकद निर्माण झालेली नाहीये. या लोकशाहीमध्ये, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात या नगर जिल्ह्यामध्ये, की ज्या नगर जिल्ह्यामध्ये सातत्यानं साखर कारखानदारांचं, साखर सम्राटांचं, प्रस्थापित राजकारण्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. म्हणजे उत्तर दक्षिणेतला खासदार ओपनच्या जागेवरती त्यांचा आणि दक्षिण उत्तरेतला राखीव जागेवरचा खासदार देखील त्यांचा. परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे आणि जो समजून घेतो तो फार पदाच्या मोहामध्ये पडत नाही. मी सातत्यानं सांगत असतो की हे काय आपले गडकिल्ले नाही आहेत पद, म्हणजे हे आऊट घटकेचा राजा आहे. आज आपल्याला पद असेल, उद्या नसेल, परंतु बाळासाहेबांचं राजकारण ज्याला समजलं तो बाळासाहेबांपासून तसूभरही बाजूला जात नाही. जे गेलेत त्यांना पश्चाताप येतो, जे गेले ते बाळासाहेब परत जवळ सुद्धा उभं करत नाही. आपण सगळं बघतोय सध्याला. हे कष्टातनं उभं राहिलंय, हे मेहनतीतनं उभं राहिलेलं आहे, हे सहजासहजी उभं राहिलेलं नाहीये. राजकारणामध्ये तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे, तुमची स्वतःची ओळख निर्माण झाली पाहिजे आणि ती स्वतःची ओळख, ते अस्तित्व vanchit bahujan आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं आहे. इथं प्रस्थापित पक्षांच्या साधनं घेऊन निवडणुका लढवणारे अनेक नेते आहेत, परंतु जो ज्याला म्हणतो ना की त्याच्याकडनं काही यंत्रणा घेतली की तो त्याच्या पद्धतीनं आपल्याला वागवत असतो. म्हणून बाळासाहेबांचं राजकारण असं सांगतंय की आपण आपल्या पायावरती उभं राहिलो. डॉक्टर जालिंदर गेगेंचं भाषण किती लोकांना किती लोकांनी ऐकलं आणि किती लोकांच्या डोक्यात बसलं मला माहिती नाही, परंतु त्यांनी फार महत्वाचं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की या पक्ष प्रस्थापित राजकारणातनं आपल्याला बाहेर पडायचं, स्वतःची ओळख निर्माण करायची आणि जी ओळख गेल्या पाच वर्षे तुमच्यासारखे बिन्नीचे हाडाचे श्रद्धा असलेले, निष्ठा असणारे कार्यकर्त्यांनी ती निर्माण झालेली महाराष्ट्रामध्ये ती केलेली आहे. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये आज निर्विवादपणे जर कोणत्या पक्षाची ताकद असेल, अठ्ठेचाळीस जबाबदारीनं सांगतो, अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये एक नंबरची ताकद या महाराष्ट्रामध्ये vanchit bahujan आघाडीची आहे. आकडेवारी सांगतो, त्याचं कारण असं आहे की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित लढत आहे. म्हणजे जिथं काँग्रेसची ताकद आहे, जिथं काँग्रेसचा खासदार आहे तिथं राष्ट्रवादीची ताकद नाहीये, जिथं राष्ट्रवादीचा खासदार आहे किंवा आमदार असेल तालुक्यात तिथं ती जागा काँग्रेसला दिली गेलेली नाहीये. तिथं जर राष्ट्रवादीचा आमदार असेल तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद नाहीये.
तुम्ही इथं श्रीरामपूरच्या विधानसभेचं बघा, काँग्रेसचा आमदार आहे, राष्ट्रवादी शून्य असेल इथं. तसंच सेना आणि भाजपचं झालेलं, जिथं भाजपचा खासदार तिथं सेनेची ताकद नाही, जिथं सेनेचा खासदार तिथं भाजपची ताकद नाही. अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये चारही पक्षांची ताकद नाहीये. काल एक संघपणे होता तरी ताकद नाहीये. आज तर महाविकास विकास आघाडीतले हे सगळे खिळखिळे झालेले आहेत. म्हणजे सेना फुटली, राष्ट्रवादी फुटली आणि आपण मात्र गेली पाच वर्ष सातत्यानं रस्त्यावरची लढाई करतोय. काल एक एक दोन तीन दिवसापूर्वी कुठल्या तरी एका वृत्तपत्रानं सर्व्हे केला की या पाच वर्षात सगळ्यात जास्त लोकांच्यासाठी, सगळ्यात जास्त शेतकरी वर्गासाठी, कष्टकऱ्यांसाठी, ओबीसींसाठी, मुस्लिमांसाठी सगळ्यात जास्त जर आंदोलन शासनाच्या विरोधात कुणी केली असेल तर ती vanchit bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली. सलाम केला पाहिजे त्या सगळ्या कार्यकर्त्यांना की ते घरात नाही बसले, संख्येने कमी असतील, साधनं नसतील, पैसा नसतील, परंतु पै पै जमा करून कार्यकर्ते बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आदेश दिला की खालचे कार्यकर्ते त्याची अंमलबजावणी करतात. म्हणून आज लाखोच्या संख्येने सभा होत आहेत. काल परवा हातकणंगलेची सभा झाली, तिथं महाराष्ट्र शासन आपल्याला आहे. दोन मुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्याला त्याच दुपारी कार्यक्रम झाला होता. अक्षरशः महानगरपालिकेतले कर्मचारी, सफाई कामगार कुटुंबासह न्यावं लागले त्या कार्यक्रमाला, पैसे द्यावे लागले त्या कार्यक्रमाला. पण तरी देखील संध्याकाळी बाळासाहेबांच्या सभेला जी गर्दी होती त्यातली दहा टक्के सुद्धा गर्दी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारच्या सभेला नव्हती. हे कशाचं हे कशाचं प्रतीक आहे? हे तुमच्या आमच्या लढाईचं प्रतीक आहे. म्हणून आपण जे सांगतो ना की बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो, मला असं वाटतं की आता बस झाला संघर्ष. आता संघर्षच करायचा असेल तर तो संसदेमध्ये संघर्ष केला पाहिजे, आता संसदेच्या बाहेर नाही. खूप केला संघर्ष. गेली एकाहत्तर बहात्तर वर्ष बाळासाहेब महाराष्ट्रभर फिरताय. तडजोडी याच भाजपने द्रौपदी मुर्मूच्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना राष्ट्रपती पदाची ऑफर दिली होती, ती लाथाडली बाळासाहेबांनी. तर बाकीची पदं मंत्रिपदांचं काय झोप असणार? म्हणून आमचा नेता हा स्वाभिमानी नेता आहे, आमचा नेता हा सेटलमेंट करत नाही, आमचा नेता हा तडजोड करत नाही, आमचा नेता स्वतःचा बघत नाही, तर आमचा नेता जे स्वप्न बाबासाहेबांनी बघितलं होतं ते स्वप्न पंच्याहत्तर वर्ष का होईना हे अस्तित्वात आलं पाहिजे, प्रत्यक्षात उतरलं पाहिजे, याचा विचार बाळासाहेब आंबेडकर करतात. आणि म्हणून आज ज्यांनी प्रवेश घेतलाय, पक्ष आहे, संघटना नाहीये, म्हणून हे लक्षात ठेवा. निवडून यायचं असेल तर लोक लागणार आहेत आपल्याला, आवडत नसला तरी चालेल. किसन चव्हाणचा चेहरा आवडत नाही, तो दिसला तरी जळफळाट होतोय माणसाचा, पण नाविलाज आहे, त्याला स्वीकारावं लागेल ना. काय करणार, त्याचं काम बघावं लागेल ना, त्याची तळप तळमळ बघावं लागेल, त्याला घ्यावं लागेल ना. तू व्यक्तिगत आवडत नसेल आपल्याला, पण त्याची समाजाबद्दलचं कॉन्ट्रीब्युशन, तो वेळ देतो, पैसा खर्च करतो, त्याला अंतकरणापासून वाटतं की बाळासाहेबांच्या या लढ्याला आपण मदत केली पाहिजे, बाळासाहेबांच्या संघर्षाला साथ दिली पाहिजे. असं ज्याला ज्याला वाटतं त्याला त्याला विशाल भैया आपल्याला पक्षामध्ये प्रवेश द्यावा लागणार आहे, जबाबदारी टाकावं लागणार आहे. आपल्याकडे एवढी माणसं नाही आहेत.
त्या बूथवरती बूथ उभा करावं, तेवढी बांधणी अजूनही आपली झालेली नाहीये. पाच वर्ष आपण जरी सातत्याने लढाई करत असलो, आंदोलन करत असलो, समोरचा शत्रू मोठा म्हणजे अज असा महाकाय शत्रू आहे, तो सगळ्या बाजूने ऑक्टोपस प्रमाणे पसरलेला आहे. आपण लढतोय, आपल्याकडे ती जिद्द आहे, आपल्याकडे ते धाडस आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये बाकीचं काही नसलं तर भिडायची जी ताकद आहे ना, ती ताकद तुमच्या आमच्याकडे, म्हणून आम्ही भिडतोय. कुणाची हिंमत आहे का त्यांच्या विरोधामध्ये लढण्याची, भिडण्याची? एक मातंग समाजातले आमचे पोपट सरोदे उठतात आणि भाकीत करतात की तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विखे पिता पुत्र पराभूत झालेला दिसेल.
vanchit bahujan आघाडीचा.
सोपं नाही ना हे बोलणं सुद्धा. हे इथून गेल्यानंतर त्याचं काय होईल बाबा, काय व्हायचं ते होईल. आज बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये आहे म्हणून पोपटराव हे भाषण करू शकतात आणि बोलू शकतात. हिंमत नाही बाकीच्या ठिकाणी बोलण्याची कोणाची. ते काँग्रेसमध्ये पण आले, काँग्रेसमधून राहून इकडे आलेले ते, पण घेतलंच ना आपल्याकडे. विजू अंकल पण रासपामध्ये होते, आलेच ना इकडे ते. वेगवेगळ्या ठिकाणी येणार लोक, यावंच लागणार नाही एक दिवस. कुठे जाणार आहे हे चुकलेले, कुठे जातात शेवटी? जातातच ना मस्जिदीमध्ये शेवटी फिरून फिरून आल्यानंतर. हे अंतिम ठिकाण आहे. इथून गेले ना तर मित्रांनो पुढे बाहेर गेल्यानंतर अस्तित्व सुद्धा नाही, शून्य अस्तित्व, शून्य होती माणसं. आम्ही बघितलंय, मी वंचित बहुजन आघाडीचा फाउंडर आहे. त्या फाउंडर मध्ये जे जे काय होते ते निघून गेले. आज कुठे आहेत आम्हाला माहिती आहे, कोणी विचारत सुद्धा नाही त्यांना. आम्ही आहोत तिथं आहोत. जसं बाकीच्या लोकांनी सांगितलं, हे अंतिम असलं पाहिजे आपलं मित्र. सत्ता येतील, सत्ता जातील, त्याचा फार विचार नाही करायचा. पद मिळतील, नाही मिळायचे पद, परंतु बाबासाहेबांच्या विचारानं चालणारा पक्ष जर कोणता असेल, फुलेंच्या शाहूच्या विचारानं चालणारा पक्ष या महाराष्ट्रामध्ये कोणता असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. काँग्रेसवाले वगैरे हे सगळे दांभिक आहेत, लबाड आहेत, भामटे आहेत. यांनीच R S R S S पुसली. पासष्ट वर्ष सत्तेमध्ये काँग्रेस होती. बाबा रे, तुमच्याच घरट्यामध्ये पिल्ल दिली ना त्यांनी आर एस एसनी, त्यावेळेस नाही ओळखलं, तुम्हाला ओळखता आलं? इथं महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या सोबतीला बसून मातोश्रीवर जाऊन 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 हा शत्रू मोठा होत गेला, हे अजगर मोठं होत गेलं. आणि जेव्हा अजगर मोठं होत जातं, घरात आणून ठेवा, ते मालकालाच खाऊन टाकायचं करत असतं. तसं या भाजपाने त्यांना खाऊन टाकायचा प्रयत्न केलेला आहे. आपण हाती लागत नाही कुणाच्या. इथं या सगळ्या आर एस एस मनुवाद्याच्या विरोधामध्ये लढणारा पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे, ताकदीनं भांडणारा लढणारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरचे कार्यकर्ते आहेत. जसं बाळासाहेब बोलतात तसे कार्यकर्ते पण ताकदीनं बोलत आहेत. म्हणून मित्रांनो, आपले गट तट हे अहंकार वगैरे बाजूला ठेवा. फार मोठी लढाई आहे. लोकशाहीतला महासंग्राम, लोकशाहीतलं युद्ध उद्या दोन चार दिवसामध्ये बिगुल वाजणार आहे. आणि आता जर आपण आपल्या कुरापती काढत बसलो, समोर आता सत्तेचं लोण्याचा गोळा आहे, आता तो अगोदर हस्तगत करूया आपण. कुणीतरी आता सांगितलं की तो एकदा घेऊया, नंतर काय भांडायचं ते भांडू आपण, पण तो तर एकदा हस्तगत करा. आता तो तिकडे ठेवला आणि इकडे झुंजत बसलोय आपण. आपल्या आपल्या जर फाईट करत बसलो, मारामाऱ्या करत बसलो तर लोण्याचा गोळा तिसराच कुणीतरी एखादा वाकचौरे आठवले पिटवले जे दावणीला बांधलेले ते खाऊन निघून जाते.
त्यामुळं माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, पत्रकारांनी विचारलं की आठवले इथं आले तर काय तुम्ही उमेदवार देणार की नाही, त्यांना सांगितलं वंचित बहुजन आघाडी आठवलेला ओळखत नाही, ती आले तरी वंचितचा उमेदवार असणार आहे आणि किमान दोन लाखाच्या फरकाने आठवलेचा पराभव होणार आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार. हा आत्मविश्वास तुमच्या आमच्यामध्ये असला पाहिजे, बोगस नाही बोलत आपण. तुमचं काम आहे, सातत्याने लढाई करता, तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले, या वयामध्ये कशाला पाहिजे तुमच्यावरती गुन्हे? या वयावरती या वयामध्ये माझ्यासारख्यावरती तेरा गुन्हे कशाला पाहिजे? तेरा म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनहून हद्दपारीचा प्रस्ताव दाखल केला. अरे साला, मी प्राध्यापक माणूस आहे, मला हद्दपार करतात. एलसीबी कडे चॅप्टर पाठवली माझी एलसीबी कडे, याच्यापासून तालुक्याला कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे म्हणून यांच्याकडनं बंधमुक्त जामिनावरती लिहून घ्या, सहा महिन्यात मी काही करणार. मी कोर्टात गेलो, त्याच्या विरोधामध्ये मी जामीन दिला नाही. मी कोर्टात बाळासाहेबांना सांगितलं, बाळासाहेबांनी कोर्टात जा, कोर्टात गेलो, कोर्टाने ते सगळं रद्द केलं आणि त्या पोलीस पोलीस स्टेशनच्या पी I वरती ताशेरे ओढले. तेरा गुन्हे आहेत मित्रांनो. दंगलीचा गुन्हा तुम्हाला माहिती, मी औरंगाबादच्या आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाला आहे. दिल्लीचे जेएनयू विद्यापीठाचे डॉक्टर शरद बाविस्कर ते लेक्चरर आहेत, त्या कार्यक्रमाचा मी प्रमुख चीफ गेस्ट आहे. मी तिथं आहे, संध्याकाळी अकरा वाजले मला घरी जायला, तरी अकरा वाजता मी पोलीस स्टेशनला जातोय, दुसऱ्या दिवशी दोन वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला जातोय, भांडतोय अधिकाऱ्याबरोबर की चुकीचे माणसं आले दंगलीमध्ये, ही माणसं नाही आहेत. मी घरी जेवायला जात नाही. मी त्यांना म्हणलो की मी येणार आहे, आता एसपी येणार आहेत, पालकमंत्री येणार, मी विचारणार आहे जाब की चुकीचे लोक रात्री उठून उचलून आणलेत. मी जेवायला गेलो आणि एक्क्याण्णव नंबरला एफ आय मध्ये माझं नाव घेतलं. तीनशे त्रेपन्न, तीनशे सात, एक महिना मला बाहेर राहावं लागलं. का हे सगळं आपल्या वाट्याला येतात? आपण लढतो ना, आपण व्यवस्थेच्या विरोधामध्ये फाईट करतो ना, आपण तडजोड करत नाही, म्हणून हे आपल्या वाट्याला आणखी येणार आहे. त्याच्यामुळं सत्ता हस्तगत करणं महत्वाचं आहे. कधी नव्हतं एवढे बाळासाहेब महाविकास आघाडी बरोबर जाण्यासाठी आता तयार झालेले आहेत. म्हणून मला कार्यकर्त्यांना ही जी बैठक आहे ना, तुम्हाला मला विचारायचं आहे की बाबा रे, आता ही सगळी आपण अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आपली एवढी तयारी आहे, पाच वर्ष काम करतोय, सभा बघतोय आपण साहेब, लाईव्ह आहे, चॅनलवाले दाखवतात, जे बळच आपण फोन पेपरला बातमी दिली, पाकिट देऊन तरी बातमी लावतो. आता माथाळ्याच्या माथाळा भरून प्रेसला दखल घ्यावी लागते, लाईव्ह कार्यक्रम दाखवावे लागतात प्रेसला. बाळासाहेबांच्या पाठीमागं पळावं लागतं, ते काय हातात घेऊन दांडगं, काय म्हणते त्याला, बूम, बूम, हा. ते घेऊन बळच पळावं लागतंय. साहेब बोला ना, साहेब मुलाखत द्या ना. अशी परिस्थिती बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे मित्रांनो. ही कुणासाठी आहे? त्यांच्यासाठी नाहीये, ही राबणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी आहे. आज लोकसभेची निवडणूक असेल, उद्या तुमची निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, विधानसभेच्या निवडणूक आहेत. कोण जाणार आहे निवडून तिथं? आज जर आपण प्रामाणिकपणे कष्ट केले, मेहनत केले, लोकांमध्ये गेलो तर उद्याच्या निवडणुकामध्ये आपले सर्वसामान्य लढणारे कार्यकर्ते निवडून जाणार आहे. त्याच्यामुळं बाळासाहेबांनी हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. लाखोच्या सभा होतात, रुपया द्यावा लागत नाही, लोक वर्गणी करून करून देतात, स्टेजवरती पाकिटाच्या पाकिटं देतात. विशेष वाटतंय आम्हाला की चला, ही जी काही ऊर्जा आहे ना, ही ऊर्जा कुठून आहे?
आणि म्हणून आंबेडकरी चळवळीचं जे महत्व आहे या देशात, आंबेडकरी चळवळी तर जगानं स्वीकारलेली आहे. म्हणजे ज्याला कुणीच स्वीकारलं नाही अशा ज्यांना ज्यांना नाकारलं त्या सगळ्यांनी एकत्रित येऊन स्वतःच्या अस्तित्वासाठी निर्माण केलेली आंबेडकरी चळवळ आहे. आणि आज बाळासाहेब, मला असं वाटतं की सगळी आंबेडकरी चळवळ बाळासाहेबांकडे वळली गेली आहे. बाकीचे ज्याने ज्याने दावणीला बांधले ते कुठे आहेत आपल्याला माहिती नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये आता पत्रकार सांगत होते की तुमचं जर एवढं मतदान आहे महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाल्याच पाहिजे. आणि मग त्याच्यासाठीच बाळासाहेब म्हणतात, परवाची मिटिंग होती, त्या मिटिंगला सांगितलं तीन जागा घ्या. कोणत्या जागा घ्या? तर जिथं महाविकास आघाडीचं, काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं, शिवसेनेचं अस्तित्व शून्य, जिथं हंड्रेड पर्सेंट भाजप निवडून येणार तिथं वंचितला जागा, म्हणजे वंचित पडणार. वंचित पडली, अठ्ठेचाळीस मतदारसंघातले जे आपली मतं आहेत पाच वर्षात, म्हणजे सहा महिन्याचा अल्पावधीतला पक्ष आठ आठ दिवसामध्ये आपण निवडणुका केली तेव्हा बेचाळीस लाख मतं पडली. आता तर पाच वर्ष काम करतोय, मुसलमान मोठ्या प्रमाणामध्ये जोडला गेलाय, कधी नव्हता एवढा मुसलमान काँग्रेसला सोडून आलाय. कुठे जा तुम्ही, सगळी चर्चा मुस्लिम समाजामध्ये बाळासाहेबांची आहे. मुसलमान आलाय, आदिवासी आलाय, मायक्रो ओबीसी आलाय, गरीब मराठा आलाय. म्हणजे आज मुसलमान हे सोडले तरी देखील मतदारसंघामध्ये दोन ते अडीच लाख मतदान प्रत्येक मतदारसंघामध्ये आज रोजीला वंचित बहुजन आघाडीचा. आणि जर आपले तीन उमेदवार द्यायचे, आता त्यातले किमान पक्षाच्या मान्यतेसाठी महाराष्ट्रात जेवढं काय मतदान होईल त्याच्यात आठ टक्के मतदान आपल्याला मिळालं पाहिजे, म्हणजे पक्षाला मान्यता मिळते. नाहीतर दोन खासदार निवडून गेले पाहिजे. आपण राबणारे कार्यकर्ते आहोत, आपला बुद्धिभेद करतात खाली लोक. बाळासाहेब लय ताईट भूमिका घेतात, बाळासाहेबांनी गेलं पाहिजे, बाळासाहेब जातच नाही. आपलं म्हणणं तसंच असतं, खरंच बाळासाहेबांनी काही करून तडजोड केली पाहिजे, तशी करायची तडजोड. अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये तुम्ही आम्हाला तीन जागा देणार, पडणाऱ्या जागा देणार, म्हणजे तीन पडले. अठ्ठेचाळीस मतदारसंघातलं मतदान आमच्या खात्यावर आलं नाही, ते त्यांनाच गेलं, ते सत्तेत आले. आणि सत्तेत आल्यानंतर ते कुठे जाणार? बाळासाहेब म्हणतात तुम्ही भाजप बरोबर जाणार नाही, अफिडेव्हिट द्या, कुणी द्यायला तयार नाही. म्हणजे सत्तेत यायचं आणि पुन्हा भाजप बरोबर जायचं. बाळासाहेबांना यांचं बिरकी, मतलबी, स्वार्थी जे काही राजकारण आहे ते समजतंय, ते आज राजकारण करत नाही. आणि म्हणून बाळासाहेब म्हणतात की मी शेवटपर्यंत आपण चर्चा करत राहू महाविकास आघाडीबरोबर. मागच्या विधानसभेला बघितलं तुम्ही, जोगेंद्र कवाड्याच्या मुलाला उमेदवारी दिली, तुमचे बीआरएसपीचे सुरेश ॲडव्होकेट सुरेश मानेंना उमेदवारी दिली राष्ट्रवादीच्या कोट्यात, राष्ट्रवादीच्या चिन्हावरती. त्यांचा पक्ष आहे महाविकास आघाडी बरोबर, जोगेंद्र कवाड्याचा पक्ष महाविकास आघाडी बरोबर. आणि निकाल आल्यानंतर काय, त्या मतदारसंघामध्ये त्यांचं जेवढं मतदान होतं, म्हणजे सुरेश मानेंच्या नावावरती मतदान किती व्हावं, सतरा हजार. मग कुठे गेलं काँग्रेसचं, कुठे गेलं राष्ट्रवादीचं, ते मतदान का ट्रान्सफर झालं नाही? जोगेंद्र कवाड्याच्या मुलाला देखील साडेसतरा हजार मतदान, मग काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं मतदान का ट्रान्सफर झालं नाही? आमची मतं तुम्ही गठ्ठ्याने घेणार आणि तुमचं मतदान आम्हाला ट्रान्सफर करणार नाही. तुम्हाला आंबेडकरी चळवळ या महाराष्ट्रामध्ये वाढवू द्यायची नाहीये, बाळासाहेबांचा प्रभाव तुम्हाला वाढवू द्यायचा नाहीये. बाळासाहेबांचा प्रभाव वाढला, चार पाच खासदार निवडून आले तर उद्याचा या विधानसभेचा मुख्यमंत्री बाळासाहेब आंबेडकर ठरवतील, आणि हेच नको आहे यांना, म्हणून आपल्या बरोबर जाण्याचा प्रयत्न करतो.
अनेक वक्त्यांनी सांगितलं की बाळासाहेब थोरात त्या दिवशी मातू याच्यावर गेले, राजगृहावरती गेले. जावंच लागणार आहे. तुम्हाला सत्तेत जायचं असेल, तुम्हाला ईडी पासून, तुरुंगापासून, जेलपासून वाचायचं असेल तर या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला वाचू शकतात, त्याच्याशिवाय दुसरं कुणी वाचू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला त्यांच्या राजगृहावरती जावं लागणार आहे, बसावं लागणार आहे, सन्मानपूर्वक तोडगा काढावा लागणार आहे, विनिग होणाऱ्या जागा द्याव्या लागणार आहेत. त्याच्यामुळं आपण अधिक गतीनं कामाला लागलं पाहिजे. मी shirdiवरती येणार आहे. खरं म्हणजे आपण जो प्रस्ताव दिला सत्तावीस लोकसभेच्या जागेवरती आमचं काम गेल्या पाच वर्षामध्ये चालू आहे. आपल्या विरोधामध्ये मीडिया आहे, टोटल मीडिया आपल्या विरोधामध्ये आहे, तो खरी बातमी देत नाही. आडमुठेपणाची भूमिका म्हणतात बाळासाहेबांची भूमिका. अरे आम्ही प्रस्ताव असा दिला की या सत्तावीस जागेवरती गेली पाच वर्ष आम्ही काम करतोय. करतोय की नाही? तुमच्या shirdiमध्ये काम करतात की नाही तुम्ही? बरोबर आहे. तुम्ही जाता बरं चार पाच ठराव मांडले की आपल्याला मागून घ्या, सुजयदादाला आणा, आपला माणूस द्या, भांडून घ्या. याचा अर्थ आपलं काम आहे की नाही? तर आपलं काम आहे. आपलं काम असेल त्या ज्या मतदारसंघामध्ये सत्तावीस लोकसभा मतदारसंघामध्ये ती यादी दिली आम्ही प्रेस त्यांना महाविकास आघाडीला सांगितलं या सत्तावीस लोकसभेच्या मतदारसंघावरती चर्चा करा, तेवढ्या द्या असं नाहीये. प्रेसवाल्यांनी सांगितलं सत्तावीस जागा मागताय, मग खाली लगेच जनमत आपल्या विरोधामध्ये जातं, लगेच चुकीचं होऊन जातं. बाळासाहेब एवढ्या कुठे जागा मागत असते का? ताकद बघून आपल्या जागा वापरल्या मागितल्या पाहिजे. अंथरून एक जण अंथरून बघून पाय पसरलं पाहिजे. का रे बाबा पाय पसरू तेवढं अंथरून तयार करू आम्ही, ही हिंमत बाळासाहेब आम्हाला आम्ही तयार करू ना, ते काय तयार करायचं ते आम्ही सत्तावीस जागेवरती चर्चा करा असं म्हटलोय. ते दिलं सोडून आणि ज्या पडणाऱ्या जागा आहेत त्या सांगितलं ही जागा घ्या, ही जागा घ्या, ही जागा घ्या. आणि म्हणून अजूनही आपण चर्चा चालू आहे, बोलणी चालू आहे. त्या सत्तावीस जागेमध्ये shirdi लोकसभा मतदारसंघ आहे, हे लक्षात ठेवा. आपण जी चर्चेसाठी पाठवलं त्या shirdi लोकसभा मतदारसंघ. दुसरं, महाविकास आघाडी बरोबर जरी गेलो तर रात्रीच आमची कोर कमिटीची मिटिंग झालेली आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, रोज एकदा बाळासाहेबांबरोबर कोर कमिटीची आमची ऑनलाईन मिटिंग होती. रोज बाळासाहेब एवढे व्यस्त आहेत, गाडीमध्ये बसतात आणि मिटिंग घेतात. आम्ही कुठं असलो तरी मिटिंग, आता जरी मिटिंग लागली तर बाहेर जाऊन आम्हाला ती मिटिंग अटेंड करावं लागते. कारण हे जे काही दिवस आहेत ना, महिना, पंधरा दिवस, आठ दिवस, हे फार महत्वाचे दिवस आहे तुमच्या आमच्यासाठी. त्यामुळं चर्चा चालू आहे. जर महाविकास आघाडीकडे ही जागा गेली, बरोबर का, ही जागा महाविकास आघाडीकडे गेली तर ठाकरेंचा खासदार आहे, पूर्वीचा होता, आता नाही राहिला. ही जागा जर महाविकास आघाडीकडे गेली तरी देखील आपण मागणी केलेली आहे की महाविकास आघाडीकडून ज्या जागा मिळतील आपल्याला मेरिटच्या, त्या जागेमध्ये shirdi लोकसभा मतदारसंघ आपण भांडून घ्या.
स्वतंत्र लढलो तर लढायचंच आहे. महाविकास आघाडीकडे गेलो shirdi तर आपण आग्रही असणार आहोत, भांडणार आहोत त्या जागेसाठी. काय होईल उद्याचं होईल, पण आपण आपल्या तयारीमध्ये राहिलं पाहिजे. युद्ध सुरू होत आहे, रणांगणावरती तयारी असली पाहिजे आपली. आपण मशागत केलेली पाच वर्ष घाम गाळलेला आहे, अचानक कुणी रणांगणावरती जातं, युद्धाला उभा राहतं आणि जिंकतं असं नाहीये. अगोदर घाम गाळावा लागतोय, कष्ट करावे लागतात. आपण केलेत पाच वर्ष. आता उद्याच्या लढाईसाठी आपण सर्वजण सज्ज आहे. आमच्यामध्ये किती मतभेद काय असेल ते कुटुंब आहे आमचं, मोठा भाऊ छोटा भाऊ भांड्याला भांडा सोडून देतो आम्ही, त्याचा फारसा काय विचार करत नाही. वाटलं तर नंतर परत बसू आपण, सांगू कसलं भांडण आलं काय आपल्याकडे, काहीच नाही, बसायला जागा नाही, सगळ्यांना खाली बसावं लागलं. तुमच्या तालुक्यात मिटिंग, अरे बसायला खुर्च्या तरी द्या ना लोकांना, उभे राहिले एक एक दीड दीड तास. पुढच्या वेळेस असं करू नका, आपण vanchit नाही आहोत ना, एवढं सुद्धा करू शकतो ना आपण. चांगली मिटिंग करा, हॉलमध्ये मिटिंग करा, मस्तपैकी लोकांना पाणी द्या, चहा द्या. एवढे आपण काय बाबासाहेबांनी आपल्याला एवढं सगळं दिलंय ना, त्याच्यामुळं पुढची मिटिंग चांगल्या हॉलमध्ये करा, प्रत्येकाला बसायला खुर्ची असली पाहिजे, पाणी द्या. लढणारा कार्यकर्ता आहे आपला, आपण ते करू शकतो, हे हे दाखवायचं नाही आपल्याला. त्याच्यामुळं shirdi ही जी लोकसभा मतदारसंघ आहे साहेब, मागच्या एक पंधरा दिवसापूर्वीच मला म्हटली होती, दिशाताई पण माझ्यासोबत होती, एकदा बसा, एकदा दक्षिणेत बसा, उत्तरेत बसा, शिर्डीवरती जास्त फोकस करा. बरोबर, म्हणजे मला तो टायमिंग सेट होत नव्हता. परवा मला गौतम भाऊच्या त्या कार्यक्रमाला जायचं होतं, रात्री तर मेसेज केला पण आईला स्ट्रोक आला, रात्री ऍडमिट करावं लागलं, त्याच्यामुळे येता नाही आलं त्या कार्यक्रमाला. म्हणून आता एक आम्ही ठरवलं की चला रविवारी बसूया, आपण आपली तयारी करूया, आम्ही सगळे एक संघपणे बाळासाहेबांना शब्द देऊया की बाळासाहेब तुम्ही आमच्यावरती जो विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू. काय उमेदवार द्यायचा आहे, उमेदवाराबद्दल खूप चर्चा चालू आहे, तर तुम्हीच बसायचंय, तुम्हीच उमेदवार शोधायचा, तुम्हीच उमेदवार द्यायचा आहे. फक्त जे काय म्हणतात कुणी मातंग समाजाला प्रतिनिधित्व द्या, vanchit bahujan aghadi म्हणून मला असं वाटतं की समाजानं मागणी करणं वेगळी, पण पदाधिकाऱ्यांनी तशी मागणी करू नये. बौद्ध समाजानं म्हणायचं बौद्धाला द्या, चर्मकाराने म्हणायचं चर्मकाराला द्या, असं न करता बाळासाहेबांना सगळं सोशल इंजिनिअरिंग माहिती आहे. या राज्यामध्ये जेवढे जेवढे राखीव मतदारसंघ आहेत तिथं तिथं मागच्या वेळेस लातूरला, लातूर ही राखीव मतदारसंघ आहे, लातूरला आम्ही शिक्षणाधिकारी दिले मातंग समाजाचे दिले होते. म्हणजे बाळासाहेब बॅलन्स ठेवून असतात. बाळासाहेबांच्या डोक्यात आहे कुठं मातंग द्यायचा, कुठं बौद्ध द्यायचा, कुठं चर्मकार द्यायचा, कुठं मोची द्यायचा, कुठं आणखी मुस्लिम खाटीक द्यायचा, हे सगळं बाळासाहेबांना माहिती असतं. त्यामुळे आपण मागणी करणं गैर नाहीये, लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे आपल्याला, ते स्वातंत्र्य आहे आपल्याला, आपण मागू शकता. त्या भावना पण आम्ही बाळासाहेबांपर्यंत पोहोचू. जो काही चांगला उमेदवार आपल्यामध्ये असेल, यंत्रणा उभी करणारा, आपल्याला पळवणारा, आपण तर पळणार आहोत, किमान गाडी दिली पाहिजे, पॉम्पलेट दिले पाहिजे, पोस्टर दिले पाहिजे, लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी जी यंत्रणा ती दिली पाहिजे. असा उमेदवार तुम्ही शोधायचा आहे. आणि तुम्ही शोधल्यानंतर मागच्या वेळचं मला वाटतं आपण साबळे डॉक्टरांना उमेदवारी जाहीर केली, कामही केलं होतं. बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये आणखी ती अशी चुकीची माहिती डोक्यामध्ये भरलेली आहे. डॉक्टर साबळे यांना आपण उमेदवारी जाहीर केली बाळासाहेबांना भेटून, बाळासाहेब भेटले, बाळासाहेबांनी कामाला लावून सांगितलं. पण एक दिवस रात्री बाळासाहेबांना कुणीतरी मेसेज केला, बरं झालं सगळे पदाधिकारी म्हणून मी या ठिकाणी क्लिअर करतो. बाळासाहेबांना मेसेज केला की त्यांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा दिलेला नाहीये. बाळासाहेबांनी तितक्या रात्री मला फोन केला आणि मला सांगितलं की विचारून घ्या, खात्री करा, त्यांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा दिलेला. हे हजर नव्हते, हे जात नव्हते नोकरीला, पण त्यांनी अधिकृतपणे रिझाईन केलेलं नव्हतं. मी जेव्हा डॉक्टरांना विचारलं तेव्हा डॉक्टर म्हटले मी जात नाही, मी सोडली नोकरी. सोडली याचा अर्थ तुम्ही रिझाईन केलं नाही, राजीनामा दिला नाही. आणि जर तो फॉर्म आपण तसा ठेवला असता तर कुणीतरी त्याच्यावरती आक्षेप घेतला असता आणि आक्षेप घेतला असता तर आपला फॉर्म तिथं उडाला असता. ही सगळी माहिती बाळासाहेबांना शब्दान शब्द सांगितली की त्यांनी नोकरी सोडली पण राजीनामा दिला नाही. बाळासाहेब म्हटले त्यांचा फॉर्म उडणार आहे, दुसरा एखादा उमेदवार शोधा. दुसरा उमेदवार नव्हता, जो आला त्याला बाळासाहेबांनी उमेदवारी देऊन टाकली. आता वेळ आहे आपल्याकडे, आतापासून चाचपणी न लागा, तुम्ही तुमचं ठरवा, तुम्ही बसा, बाळासाहेबांकडे घेऊन जा. उमेदवार तुमच्याकडे आला तर माझ्याकडे आणायची गरज नाही, त्याला तुमचा कॉन्टॅक्ट करून देतो बाळासाहेबांबरोबर. जिथं कुठे या सगळ्या रस्त्याने असतील, जिथं कुठे भेटायचं असेल तिथं तुमची टीम तयार करा. जिल्हाध्यक्ष आहेत, युवकचे आहेत, तुम्ही सगळे सिनियर मंडळी आहेत, जे जे कोणी दहा बारा लोकांची समिती असेल ती बसा, चर्चा करा, उमेदवार शोधा. आणि उमेदवार हाताशी आला, आपल्याला वाटलं की हा ताकदीनं निवडणूक लढू शकतो तर बाळासाहेबांची भेट घाला, बाळासाहेबांच्या कडे जा. माझी गरज सुद्धा नाही, मी तुमची भेट घालून देऊ शकतो. म्हणजे तुम्ही ठरवलेलाच उमेदवार असणार आहे, त्याच्यासाठी बाहेरून कुणी येणार नाहीये, तुम्हाला शोधावं लागणार आहे, तुम्हाला तपासावं लागणार आहे, शोधले गेले पाहिजे उमेदवार. आता सगळे लोक असे थांबून आहेत, महाविकास आघाडीकडे असेल तर येतो बाबा, मग करतो बाबा. मला चार पाच जणांचे फोन आले, महाविकास आघाडीकडे, हा हा महाविकास आघाडीकडे जाणार असाल तर मग मी करायला तयार आहे, मग कशाला करतो, अरे एकटे असलो तर ये ना बाबा, मग असं हिंमत तर लडकी लढ नाही. महाविकास आघाडी, बरं महाविकास आघाडी एक महाविकास आघाडीकडे जाणार असाल तर मग नाही, मग खर्च पण करतो. याचा अर्थ ह्यो तर ह्यो कुणाकडून तरी आलेला असतो, पाठवलेला असतो, बरोबर आहे ना?
सर, मग त्याच परिवाराला पुन्हा एकदा न्याय द्या.
नाही ते ठीक, तुम्ही जिल्ह्याची कमिटीने तुम्ही ठरवायचं आहे सगळं काय असेल ते तुम्ही ठरवा, तुम्ही नावं शोधा, तुम्ही बाळासाहेबांच्या भेट घालून द्यायची जबाबदारी माझी. बाळासाहेबांकडे ते उमेदवार घेऊन जाणे, तुम्ही आणला उमेदवार माझ्याकडे, मी बाळासाहेबांना सांगणार साहेब उमेदवार आलेला shirdiतला, तिथले पदाधिकारी जिल्हा कमिटी आहे, त्यांना बसायचंय तुमच्याबरोबर. तुम्ही जिल्हाध्यक्ष या नात्याने सुद्धा बोलू शकता, बाळासाहेबांचे बाळासाहेब सगळ्यांचे फोन रिसिव्ह करतात, असं नाहीये कुणी बोलायचं म्हणायचंच नाही तसं. नाही उचलला मेसेज टाका चार पाच दहा ओळीचा, साहेबांना सांगा असं असं आहे, मला बोलायचंय, भेटायचंय, लगेच रिप्लाय येईल तुम्हाला. एवढी सगळी गडबड आहे साहेबांच्या पाठीमागे, तुम्ही रोज बघतात आज कुठं उद्या कुठे, तरी सुद्धा तुमचा फोन घेतील, मेसेज घेतील, तुम्हाला रिप्लाय करतील. पण आपल्याला shirdi लोकसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे ही आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे, ही गांभीर्यानं घ्यायची आहे आपल्याला. खूप मोठी ताकद आहे. म्हणजे इथं मुस्लिम मुस्लिमांचे एवढे फोन येतात बाळासाहेबांना, बाळासाहेबांना फोन जातात आणि ते म्हणतात साहेब कोणताही उमेदवार द्या, आम्ही मुस्लिम समाजानं निर्धार केलाय, निश्चय केलाय की यावेळेस vanchit bahujan aghadi बरोबर असणार आहोत.
बाळासाहेबांनी उलट विचारलं त्या दिवशी त्यांना की बाबा जर मी एकटा लढलो तर वंचित सोबत येणार का, काँग्रेसने जर उमेदवार दिला तर काँग्रेस सोबत जाणार आहे का? तर त्या पठ्ठ्यानं सांगितलं काँग्रेस आमचा पूर्वी खानदानी पक्ष होता, आता त्याला मुठमाती देऊन टाकली आम्ही त्या खानदानी पक्षाला. जो आमच्या सुखात नाही दुखात नाही, जो आमच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या सोबत आम्ही. जर मुस्लिम समाजानं हा निर्णय केला असेल तर मित्रांनो तुमच्या आमच्यावरती अधिक जबाबदारी आहे. मन मोठाली ठेवा, थोडं व्यापक व्हा, अहंकार बाळगू नका. सगळे जर मिळून सत्तेत जाऊ, इथून खासदार गेला तर सोबत जाऊ, ट्रेन आहे, shirdi ला विमान आहे, आम्ही आलो तर आम्हाला पण घेऊन जा कधी मध्ये तिकडे वरती दिल्लीला जाऊ सगळेजण, दिल्ली बघू आपण, तुम्ही जर निवडून दिला तर. त्याच्यामुळं इथून आपला खासदार निवडून जाणं अपेक्षित आहे. आणि एकदा खासदार निवडून गेला इथला की मित्रांनो वंचितचा खासदार गेला तर या नगर जिल्ह्यातलं साखर सम्राटांचं जे राजकारण आहे आज मोडकळीस आलंय, तुम्हाला सांगायला हरकत नाही, पूर्णपणे मोडकं काही राहिलं नाही. त्यांचा जो बेस होता ना दलित मुस्लिम भटके मुक्त आदिवासी, तो सगळा निघून गेला. आता इमारत कधी कोसळून जाईल पडेल सांगता सुद्धा येणार नाही. म्हणून पैसा मोठ्या प्रमाणात वाटणार आहेत, मतदार जागृत झालेला आहे. त्यामुळं आता जिल्ह्याच्या बैठका करण्यापेक्षा विशाल भैया तुम्ही सगळेजण तयारीला लागा, तालुक्या तालुक्याच्या बैठका करा, प्लॅनिंग करा, जबाबदाऱ्या घ्या, तालुक्याला जाऊन बसा, तालुक्याच्या लोकांना तालुक्यातले लोकांना एकत्रित करा, त्यांना हे सगळं मिशन सांगा. पुढचा जर निवडणुकीचा कार्यक्रम आहे तेव्हा गाड्या आपण गावागावामध्ये पोहोचू, पण आता तालुक्या तालुक्याच्या बैठका झाल्या पाहिजे. आणि ही shirdi लोकसभा जी निवडणूक आहे ही आपण साहेबांनी मनावर घेतलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठराव केला. सुजातदादांचा काल अमरावतीच्या लोकांनी पण ठराव, अमरावतीमधून सुजातदादांनी आपल्याकडे ठराव केला. बाळासाहेबांचाच नाही, बाळासाहेबांचा अकोला ठरलेला आहे. त्याच्यामुळे काय माहित नाही आपल्याला, पण तुमचा ठराव आहे तो त्यांच्यापर्यंत जाईल. आपण सर्वजण ताकदीनं तुमचा एक भाऊ म्हणून, सहकारी म्हणून या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून कधीही हाक मारा, तुमच्या हाकेला कधीही बोलवा, आम्ही तयार आहोत. कारण इथलं राजकारण हे महाराष्ट्राचं राजकारण फिरवतं असं म्हटलं जात होतं आणि बाळासाहेबांनी निर्णय केला की इथलं राजकारण जर महाराष्ट्राचं राजकारण फिरवत असेल तर यांना आपण इथं थांबूया सगळ्यांना. आणि ते थांबवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागणार आहे, यावं लागणार आहे. आधी बोलत नाही. या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. विशाल भैयांनी एक येताना प्रस्ताव मांडला होता की आम्हाला बाळासाहेबांची सभा द्या, पण आता याच्या अगोदर ती सभा होऊन जाणं अपेक्षित होतं. आता निवडणुका लागतील, आचारसंहिता येईल, पण तरी सुद्धा संध्याकाळी बाळासाहेबांशी बोलून जर आपल्याला चार आठ दहा दिवसामध्ये जर आपल्याला सभा दिली, त्यांनी वेळ दिला समजा सभेसाठी, तर निश्चितच कुठे मुस्लिम समाजानं संगमनेरला मागितली होती, इथं कुठल्याही भागामध्ये मतदारसंघामध्ये कुठेही सभा दिली ती सभा यशस्वी आपण करू शकतो. मला विश्वास आहे त्याचा की खूप चांगलं काम नगर जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून सगळेजण आपल्यातलं बाकीतलं सगळं विसरून जाऊन फक्त निवडणूक समोर ठेवूया, हातात हात घालूया आणि या निवडणुकीमध्ये shirdi लोकसभा मतदारसंघातनं vanchit bahujan आघाडीचा खासदार निवडून देऊ, बाळासाहेबांना ताकद देऊया असा आशावाद व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम.